मंडळी, उन्हाळा आला की बाजारात हमखास दिसणारं फळ म्हणजे कलिंगड. पण नवी मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमधली ही कलिंगडं अगदी वेगळी आहे. ही पिवळ्या रंगाची कलिंगडं तुम्ही याआधी कधीच पाहिली नसतील. आरोग्याला पोषक आणि चवीला गोड अशा या कलिंगडांना स्थानिक मार्केटमध्येही मोठी मागणी असल्याचं व्यापारी सांगतात.
हे पिवळं कलिंगडाचं वैशिष्ट्य एवढंच आहे की खायला पण हे कलिंगड इतर कलिंगडापेक्षा एक नंबर आहे आणि खायला गोडी भरपूर आहे याला. त्यामुळे ह्या कलिंगडाची मागणी मॉल, बाकीचे कस्टमर वगैरे स्टॉलवाले आहे, भरपूर मागणी आहे.
किती आवक आहे याची आता? किती आवक आहे तुमच्याकडे? किती रोज?
आता हिची आवक रोजची एक 10 टनाची आवक आहे. कंटिन्यू 10 टन तर 10 टन सेल होऊन जाते, कारण सगळ्यात ज्यादा हे मॉलवाले जास्त पसंत करते.
महत्त्वाचं म्हणजे लाल कलिंगडांपेक्षा याचा दर जास्त आहे.
काळा माल जो आहे त्या काळा मालाला जरी 10 रुपये मार्केट असेल तर याला 15 होते आणि काळ्या मालाला 15 असेल त्यावेळी याला 20 रुपये मार्केट होते. म्हणजे शेतकऱ्याला यातून 2 पैसे मिळून जातात.
अच्छा, लाल मध्ये आणि याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 10 रुपयाचा फरक आहे किलो मागे.
5 ते 10 रुपये 100% रेट म्हणजे फरकच आहे त्यामध्ये.
इतर वेळेला आपण लाल कलिंगड बघतोय, मात्र हे पिवळं कलिंगड आपण काही लोकांनी नक्कीच निश्चितपणे आपण म्हणू शकतो की काही ठराविक लोकांना ह्या पिवळ्या कलिंगडाची माहिती असावी, मात्र अनेक जणांना हा पिवळा कलिंगड अजूनही माहिती नसावा. मात्र एपीएमसी मार्केटमध्ये आता या पिवळ्या कलिंगडाची आवक आता झालेली आहे आणि जर कोणाला या स्वादिष्ट पिवळ्या कलिंगडाची जर चव चाखायची असेल तर एपीएमसी मार्केटला निश्चित आपण भेट द्या. प्रमोद पाटील, News 18 lokmat, नवी मुंबई.